मनसेचा युतीतला सहभाग रोखला गेला आणि जे लोकसभेत झालं तेच विधानसभेत झालं. भाजप तयार होती पण शिंदे तयार नव्हते.
आता ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू बरं का? मनसेचा वापर होतो आहे, तो वापर कोणाविरुद्ध होतो आहे? तो वापर बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध होतो आहे, तो वापर महाराष्ट्राच्या विरुद्ध होतो आहे आणि तो वापर मराठी माणसाची संघटना फोडण्यासाठी होतो, एवढंच मी सांगू शकतो.
सर, आज वन नेशन वन इलेक्शन की जे पी सी की बैठक है, क्या इसमें इंडिया अलायंस के जो मेंबर है वो शामिल होंगे?
बोलिए. देखिए, वन नेशन वन इलेक्शन ये जो बिल आ रहा है, भविष्य में ये one party one election and one leader one election की तरफ जाएगा. इसीलिए हम सभी ने इस बिल को विरोध किया है, जिसमें इंडिया आघाड़ी भी है. जे पी सी के पास ये बिल गया है. आज उस कमेटी की पहली बैठक है और हमारे सभी लोग उस बैठक में शामिल होंगे.
सर, जिस तरीके से हम देख रहे हैं, इलेक्शन कमिश्नर जो ऑफिसर है, चीफ ऑफिसर राजीव कुमार ने कहा है कि ई वी एम में ना कोई टेम्परिंग कर सकता है, ना कोई हैक कर सकता है.
टेम्परिंग जो है वो चुनाव आयोग में है. चुनाव आयोग की जो कार्य प्रणाली है उसमें टेम्परिंग है. टी एन शेषन के बाद इस देश को चुनाव आयोग नहीं मिला है. जो मिला है वो आधे अधूरे लोग रहे हमेशा और हमेशा दबाव में काम करते रहे. इस देश का संविधान कहता है चुनाव आयोग निष्पक्ष रहे, निष्पक्ष काम करे, सभी को समान न्याय दे. लेकिन दस साल में मैं ये नहीं देख पा रहा हूँ. और ख़ास करके आज का चुनाव आयोग है वो ऐसे दबाव में है, लगता है कि ये भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड ब्रांच है.
सर, जिस तरह से खबर आ रही है कि शरद पवार के जो सांसद है उनके ऊपर दबाव डाला जा रहा है कि वो ज्वाइन करे अजित पवार.
देखिए, दबाव डालेंगे, दबाव डालेंगे, जेल में डालेंगे, झूठे मुकदमे डालेंगे, सब कुछ करेंगे, फिर भी ये उनकी हवस बढ़ रही है. अब उनको कितने विधायक चाहिए बीजेपी को और कितने सांसद चाहिए? दिल्ली में अजीत पवार गढ़ के एक नेता को मंत्री बनना है, हाँ, मंत्री बनना है तो उनको कहा गया है आपके पास एक ही सांसद है, तो जो नियम बना है मंत्री बनाने का केंद्र में वो आपको लागू होगा, आप मंत्री नहीं बनेंगे. अगर आप सात सांसद लेके आते हो कहाँ से, पवार साहब से, तो आपको मंत्री बनाए. तो इसीलिए सब चल रहा है. उनका कोटा पूरा कर रहा है मंत्री बनने के लिए, ना उससे देश को फायदा है, ना उससे ना महाराष्ट्र को फायदा है.
सरपंच देशमुख की जो फैमिली है कल मुख्यमंत्री से मुलाकात करी है.
क्या होगा उससे? मैंने कल एक पिक्चर ट्वीट किया है, आपने देखा होगा. एक फ्रेम में सब लोग हैं. एक फ्रेम में अजीत दादा पवार है, देवेंद्र फडणवीस है, एकनाथ शिंदे है, हाँ, धनंजय मुंडे है, वाल्मिक कराड़ है, और भी लोग हैं, दिग्विजय सिंह है, आ, शिवराज सिंह चौहान है, सॉरी शिवराज सिंह चौहान है. सभी एक फ्रेम में ऐसे बैठे हैं जैसे सब गुनहगार एक साथ बैठकर कुछ कारस्तान कर रहे हैं. ये जो केस है ना, ये जो सब बैठे हैं ना, वो सबको मौका लगना चाहिए. ऑर्गेनाइज क्राइम है ये. ये जो पिक्चर है ये ऑर्गेनाइज क्राइम का है. एक साथ बैठकर जो क्राइम करते हैं और क्राइम को दबाते हैं, मौका मकोका उसको ही लगता है, ऑर्गेनाइज क्राइम को. संतोष देशमुख की हत्या ये ऑर्गेनाइज क्राइम है जिसमें पॉलिटिशियंस, मंत्री, अधिकारी सभी शामिल है. अगर उसको इस केस को मकोका लगेगा तो चार मंत्री जाएंगे और लगभग दस पुलिस अफसर जाएंगे और सौ से ज़्यादा लोगों को ये मकोका लग सकता है. इस प्रकार का मकोका लगातार डहाणू में साधु हत्याकांड में पूरे गांव को मकोका लगाया था, मालूम है ना. तो सरपंच देशमुख का हत्या का अगर हम मानते हैं कि ऑर्गेनाइज क्राइम हो गया है, ये सभी ने मिलकर हत्या की है और सभी एक फ्रेम में फोटो आता है, तो उनको मकोका लगना चाहिए सबको. जो जो उस फ्रेम में है वो सब मकोका के गुनेगार है, अपराधी.
राऊत साहेब, हाच मराठी प्रश्न आहे.
Sir, supreme sir supreme court ने कहा है कि स्टेट
तुम्ही काल एक फोटो काल फोटो ट्विट केलेला आहे ज्यात कराड बरोबर सगळे मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळी मंडळी, नेते मंडळी दिसत आहेत.
वेट अँड वॉच कधीपर्यंत समोर येईल?
हे वेट अँड वॉच वगैरे काही नाही आहे. जर वेटिंगला काही असेल तर सत्य आणि न्याय आहे. न्याय वेटिंगला आहे इथे. काल मी एक फोटो ट्विट केला, त्याच्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतले जे प्रमुख आरोपी आहे आहे वाल्मिक कराड, त्याचे आका धनंजय मुंडे, पाठीमागे पाशा पटेल, समोर एकत्र सगळे हसत खेळत टाळ्या देत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री आणि आताचे deputy C M mister Eknath Shinde, त्याच्या बाजूला शिवराज सिंग चौहान. म्हणजे ज्याला आपण ऑर्गनाइज क्राईम म्हणतो, हा ऑर्गनाइज क्राईमचाच प्रकार दिसतो. त्याच्यामुळे हा जो फार्स चाललेला आहे तपासाचा, हा मला आता हळूहळू खोटा वाटतो. हे हे भंपकपणा आहे. राज्याचे मुख्यमंत्री फसवतायत, वेळ मारतायत आणि कोणाला तरी वाचवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतायत. नैतिकतेच्या मुद्द्यावर मी राजीनामा घेणार नाही, कोणती नैतिकता, असं अजित पवारांना माझा प्रश्न आहे.
मी त्या जोपर्यंत ते निर्दोष, त्यांच्यावर आरोप सिद्ध होत नाहीत. या देशामध्ये आरोप सिद्ध न झालेल्या हजारो लोकांना तुरुंगात टाकलेलं आहे, अनेकांना खुनाच्या, बलात्काराच्या, ईडीच्या, सीबीआयच्या लोकांनी प्रकरणात. तुम्ही काय सांगताय आम्हाला? नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यायचा घ्यायचा असेल तुम्ही ताबडतोब घेतला पाहिजे. आणि नैतिकता महाराष्ट्राला शिकवू नका. तुम्ही किती नीतिमान आहात ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही फार मोठ्या नीतिमत्तेचा झेंडा हातात घेऊन पक्षांतर करून सत्तेमध्ये बसलेला ना नाही आहात. तुम्ही गुन्हेगारांना वाचवताय आणि तुम्ही महाराष्ट्राच्या एका तरुण सरपंचाचा खून केलाय आणि त्याला तुम्ही मदत करताय खुन्याला. हे मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मी परत परत सांगतो, आता मला ही ऑर्गनाइज क्राईममध्ये सगळे सामील आहेत की काय? ही मकोकाची केस आहे. जर हा मकोका या संपूर्ण प्रकरणाला लावला तर तीन मंत्री, अनेक I P S अधिकारी आणि बीडचं केजचं अख्खं पोलीस स्टेशन याला मकोका लागू शकतो. हिंमत आहे लावण्याची? मग बोला न्यायाच्या नीतीच्या गोष्टी. चला,
पुरावे नसताना देखील आरोप लावतायत, दादांचं म्हणणं आहे असं.
आणि काल
हे दादा कोण ठरवणार? दादा कोण ठरवणार? पुरावे नाहीत, कोणाकडे पुरावे होते? हा, तुमच्या जरंडेश्वर कारखाना, त्याच्यावर रेड पडल्या, ईडीच्या धाडी पडल्या, तेव्हा पुरावे होते. आणि जेव्हा तुम्ही पक्षांतर केलं तेव्हा पुरावे नष्ट झाले. पुरावे निर्माण करणं आणि पुरावे नष्ट करणं हे मोदी, शहा आणि फडणवीस यांच्या हातामध्ये आहे. या देशात कुठे, या राज्यात कुठे कायद्याचं राज्य सुरू आहे? चला,
मात्र अमेरिका म्हणताय की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे म्हणून बॅलेट पेपर.
अमेरिका कशाला, सारं जग म्हणताय ईव्हीएममध्ये घोटाळा आहे. जर या राज्याचा निवडणूक आयोग असं म्हणत असेल की ईव्हीएममध्ये घोटाळा नाही, याचा अर्थ असा आहे की या भारताच्या निवडणूक आयोगात घोटाळा आहे. तुम्ही काय चालव, या भारताच्या निवडणूक आयोगात घोटाळा आहे. अख्ख्या जगाने ईव्हीएम नाकारलाय आणि हे शाणे आलेत का? हा, हे उद्या रिटायर होतील हो. राजीव कुमार उद्या निवृत्त होतील. मग मोदी त्यांना एखादं बक्षीस देतील, मोदी आणि अमित शहा. कुठे राज्यपाल करतील, कुठे एखादं केंद्रीय महामंडळ देतील, कुठे राजदूत म्हणून पाठवतील. सध्या हेच सुरू आहे ना. सुप्रीम कोर्ट, हायकोर्टचे न्यायाधीश, पदावरील व्यक्ती यांच्याकडनं हवी ती कामं करून घ्यायची आणि मग त्यांना त्या बदल्यात निवृत्तीनंतर बक्षिसं द्यायची. महाराष्ट्रामध्ये निवडणूक घोटाळा झालेला आहे, तो ईव्हीएममध्ये सुद्धा झालाय. हा घोटाळा हरियाणामध्ये झालाय.
त्यांनी निवडणूक आयोगानं मसाजोगला येऊन पाहावं, बसावं, इथे मरकडवाडीला, मसाजोग ना मरकडवाडीला तिथे येऊन बसावं. आणि मरकडवाडीच्या जनतेची जी मागणी होती की ते स्वखर्चानं बॅलेट पेपरवर निवडणुका घेणार होते, मग त्यांना ई व्ही एम आणि बॅलेट पेपरवरची तफावत दिसली असती राजीव कुमारना. तेच गाव, तेच मतदान करणार बॅलेट पेपरवर, आणि मग त्यांना दिसलं असतं की तफावत काय आहे. या देशातली निवडणूक यंत्रणा ही भारतीय जनता पक्षानं हायजॅक केली आहे, लोकशाही हायजॅक केली आहे. आणि त्याच्यामध्ये हे सगळे जे लोक आहेत ज्यांनी लोकशाहीचं रक्षण करायचे आहेत ते चाचेगिरी करतायत. म्हणजे चाचे असतात ना, समुद्र चाचे, विमानं पळवतात, बोटी पळवतात. तर दिल्ली निवडणुकीमध्ये सुद्धा मतदार यादीमधला घोटाळा जो महाराष्ट्रात झाला तो दिल्लीमध्ये होतोय, जो हरियाणामध्ये झाला. आपले निवडणूक आयोग त्याच्यावर काहीच बोलत नाहीत. नावं वगळायची, हजारोच्या संख्येनं नवीन नावं घुसवायची, त्यांच्याकडनं मतदान करून घ्यायचं, हे गेल्या काही काळामध्ये वारंवार सुरू आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, उद्या महानगरपालिका मुंबईमध्ये आहेत. निवडणूक आयोगाचं लक्ष आहे का? निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर आहे. शेषन यांच्यानंतर या देशाला खंबीर निवडणूक आयोग मिळालेला नाही.
राऊत साहेब, पण जी बैठक बोलावली आहे सर्वपक्षीय वन नेशन वन इलेक्शन संदर्भात, इंडिया अलायन्सचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत का आणि विशेषतः तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत?
हायकोर्टात
एक लक्षात घ्या, वन नेशन वन इलेक्शन हे जेव्हा बिल लोकसभेत आणलं त्याच्यानंतर लोकसभेत ते बिल येऊ शकलं नाही आणि जॉईंट पार्लमेंटरी कमिटी जे पी सीकडे हे बिल गेलेलं आहे आणि जे पी सीमध्ये सर्व पक्षाचे लोक असतात. आज जे पी सीची बैठक आहे, पहिली बैठक आज आहे जे पी सीची आणि इंडिया आघाडीचे सगळे सदस्य त्या बैठकीतले त्यात हजर राहतील. आमच्या पक्षाचे जे सदस्य आहेत ते अनिल देसाई आहेत, ते त्या कमिटीवर आहेत आणि ते आपली भूमिका मांडतील.
नाही, पण अजूनही इंडिया अलायन्स आणि Shivsena युबीटीचा वन नेशन वन इलेक्शनला विरोध आहे का?
होय, नक्की आमचा विरोध आहे. हे लोकशाही विरोधी आहे, हे घटना विरोधी आहे, हे संविधान विरोधी आहे.
भविष्यामध्ये एक पक्ष एकच निवडणूक आणि एक नेता एक निवडणूक, one leader one election, one party one election, अशा प्रकारच्या हुकुमशाहीकडे नेणारं हे बिल आहे किंवा ही योजना आहे.
राऊतसाहेब, आता आणखी एक डेव्हलपमेंट येते आहे की एन सी पी शरद पवार गटाचे खासदार आपल्याकडे घेण्यासाठी किंवा फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून जोरदार प्रयत्न सुरू झाले. जी माहिती मिळते या सात खासदारांना फोन गेलेले आहेत आणि सुप्रिया सुळे यांनी तटकरेंकडेही नाराजी व्यक्त केलेली आहे की अशा पद्धतीने अजूनही फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे.
जोपर्यंत खासदार फु-, फुटत नाहीत, पवार साहेबांचे खासदार फोडले जात नाहीत, तोपर्यंत अजित पवार गटाला केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार नाही आणि हे मंत्रिपद प्रफुल्ल पटेल यांना हवं.
उत्तम कार्यक्रमाची सुरुवात एखादं रोप देऊन करावं तर आणि आपण एक उत्तम सन्मानचिन्ह त्यांना देत आहोत.
प्रफुल्ल पटेल यांना सांगण्यात आलेलं आहे, जो केंद्रामध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी जो कोटा आहे खासदारांचा तो तुम्ही पूर्ण करा, तो तुम्ही पूर्ण करा आणि त्यासाठी तुम्ही किमान पवार साहेबांच्या गटाचे सहा ते सात खासदार फोडलेत तर तुमचा एक खासदार तटकरे आणि हा सहावा किंवा सा-, हे सात, हे जेव्हा तुमचा आकडा पूर्ण होईल तेव्हाच प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल.
त्यानंतर लगेचच मी सी पी साहेबांना विनंती करते की माननीय मंत्री गणेश नाईक साहेबांचंही आपण स्वागत इथे सुंदरसं रोपटं देऊन करणार आहोत. एका अभियानाला सुरुवात केलेली आहे, त्या रोपाचा वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. नवी मुंबई पोलिसांनी हा चंग बांधलेला आहे आणि त्यामध्ये आपण सहभागी होत आहोत. यानंतर या अभियानाचे आमचे ब्रँड अँबॅसेडर आयकॉन सुप्रसिद्ध अभिनेते जॉन अब्राहम सरांना सुद्धा आपण हे सुंदर रोपटं आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचं स्वागत करत आहोत.
कळलं? त्याचा महाराष्ट्राला का उपयोग नाहीये, देशाला काहीच उपयोग नाहीये, किंवा अजित पवारांना उपयोग नसेल, प्रफुल्ल पटेलना मंत्री व्हायचं आहे किंवा सुनील तटकरेंना मंत्री व्हायचं आहे.
यानंतर नवी मुंबईचे सहपोलीस आयुक्त संजय एनपुरे सरांना मी विनंती करते आणि त्यानंतर लगेचच आपले
आणि म्हणून पवार साहेबांचे खासदार फोडण्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत. पण हा नीच आणि निर्लज्जपणा आहे.
दीपक साकोरे साहेब ॲडिशनल कमिशनर यांनाही विनंती करते की.
झालं ना, तुम्ही ई व्ही एमच्या माध्यमातून विधानसभा जिंकलात ना, जिंकलात तुम्ही, तरी तुम्हाला अजून फोडाफोडीची तुमची भूक भागत नाही, तुमची हवस भागत नाही. या देशामध्ये तुम्ही काय चालवलाय? हा, याचे फोडा, त्याचे फोडा, कार्यकर्ते फोडा, पदाधिकारी फोडा, आमदार फोडा, खासदार फोडा. या देशाचं भाग्य तुम्ही लिहिणार आहात का नव्यानं काळकुट्ट्याशाहीत? तेच चाललंय सध्या.
पण राऊतसाहेब, जसे एन सी पीचे खासदार फोडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, तसंच शिंदे गटाकडूनही अनेकदा सांगितलं जातं की shivsena युबीटीचे खासदार आमदार आमच्या संपर्कात आहेत.
ठीक आहे, किती संपर्कात आहेत ते त्यांनी जाहीर करावं, नावं जाहीर करावं.
कळत नाही लोकांच्या मनात काय उलटं सुलटं चालू असतं ते.
आमचाही संपर्क आहे त्यांच्या गटाशी, असं आम्ही बोललो तर, पण मी बोलणार नाही. आज त्यांच्याकडे सत्ता आहे, आज दिल्लीमध्ये राक्षस बसलेले आहेत, त्यांच्याकडे ईडी, सीबीआय आणि पैसा आहे, त्या भीतीपोटी ही फोडाफोडी सुरू आहे. पण शेवटी भारतीय जनता पक्षाला किती आमदार पाहिजेत, किती खासदार पाहिजेत, त्यांचे भविष्य काय, काय देणार आहेत त्यांना ते, आणि जे जात आहेत सोडून त्यांना काय मिळणार आहे? तुमच्या तोंडावर हाडकंच पडणार आहेत ना चघळायला.
यात महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान यात काय, याचा काय संबंध येतोय का? अजिबात नाही. आमच्या आमदार आणि खासदारांना फोडण्याचे जरी प्रयत्न झाले किंवा माननीय शरद पवार साहेबांच्या खासदारांना आमदारांना फोडण्याचे प्रयत्न झाले किंवा होत आहेत असं म्हणूया, ह्याच्यामध्ये मुखवटा कोणाचा गळून पडतोय? देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा. अख्ख्या देशामध्ये तुम्ही आयुष्यभर मरेपर्यंत हेच करणार आहात का? तुमच्यासुद्धा तिरड्या उचलल्या जाणार आहेत, लक्षात घ्या, राजकारणातून कधीतरी.
एकीकडे माझं दैवत आहे, ते
तेव्हा तुम्ही काय करणार? या देशाच्या इतिहासामध्ये तुमची नोंद
असतं तेच कळत नाही.
अत्यंत वाईट शब्दामध्ये होणार.
पक्ष घेतला ठीक आहे, निशाणी घेतली ठीक.
या देशाचे.